कोरेगाव भीमा, तालुका शिरूर येथील शांताराम साळके यांचा कारखान्याला ऊस तोडून देण्याचा व्यवसाय असून शांताराम यांना ऊस तोडणीसाठी कामगार पुरवतो असे म्हणून तब्बल 9,25,000 रुपयांना गंडा घातल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे भीमा एकनाथ पवार, गोकुळ जबू राठोड आणि प्रेमसिंग बाबू राठोड या तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोरेगाव भीमा, तालुका शिरूर येथील शांताराम साळके यांचा कारखान्यांना ऊस तोड करून पुरवण्याचा ठेका असून ते ऊस तोडणीसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून ऊसतोड कामगार आणत असतात. त्यांच्या व्यवसायातून त्यांची भीमा पाटील या इसमासोबत ओळख झाली. त्यांना भीमा पाटील, गोकुळ राठोड आणि प्रेमसिंग राठोड यांनी ऊसतोड कामगार देतो असं भासून कामगारांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्यासाठी काही पैशांची वेळोवेळी मागणी केली असता शांताराम यांनी त्यांना वेळोवेळी मोबाईलवर ऑनलाईन तसेच रोख असे तब्बल 9,25,000 रुपये पाठवले. मात्र त्यानंतर देखील कामगार येत नसल्यानं शांताराम यांनी तिघांशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. आपली फसवणूक झाली असल्याचं शांताराम यांच्या निदर्शनास आल्यानं याबाबत शांताराम साळके यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार महेंद्र पाटील करतायत.